आला ना तो पोरगा.
होय.
तिला किती पोर आहे?
ते ह्याचा भाऊ तिला शिरसुफळला दिली ना. हा, मग तेच की मी ओळखला त्याला.
कोणाला?
शिरसुफळचं म्हणलं हे का कुठला?
इथंच आहे की त्या कपड्या दुकानात कामाला.
अहो, सपनाचा भाव का कुणाचा?
इथंच आहे होय.
सपन्याच्या भावाचं पोरग.
त्याला कवा कवा लग्न झालं?
आता झालं गेल्या वर्षी. पोरगी पहिली, आता पोरगा झालाय.
अयो, आणि त्याची बहिणीला किती आहे?
दोन पोरी.
पोरगा नाही झालं? मारत्या बरोबर लग्न झालं. आणि तुमच्या ते असं मंगीच्या पोराचं लग्न कवा?
झालं. तेव्हाच झालं.
हो, ती कुठं आहे?
झालं, चांगलं झालं दोघं.
तिथंच आहे.
होय. आता एक राहिला असेल.
हा.
पद्मिनी मावशी, तुला आठवतंय का भया होता, काय गोळ्या मिळून आपण चटणी भाकर खायचो, किती आनंद असायचा बापरे.
5 5 6 वाजले की बघून कालवण प्यायची वाटी वाटी.
आणि आता मला लय वाईट वाटतं ती सकाळ
आता खाऊ वाटाना.
आता खाऊ वाटाना.
खाऊ नाही, खाऊन द्यायना देव.
काय बी माणसं मागं दुखणी लागली.
गाव दे ना.
हा. देव खाऊन द्यायना आता.
संतच्या पुढे गेली मग कामाला असं इकडंच.
आज तिला बरं नाही, 8-15च्या घरीच आहे अगं.
मग येऊ.
हा, कालच्या जात होती, आज दुपार आली माघारी.
तुला जातोय फेरी काय
मी बी जाते विकायला, आज नाही गेली. आज काय म्हणते की बड्या म्हणून मुदाम गेली म्हातारी हाटाटे विकायला,
व्यायाम केला चांगला.
हा.
म्हणून मग आपली बिनबोबाटी घरी राहिली आज.
होय.
जाते विकायला मी.
पद्मिनी मावशी, असं कुणाचंच घर नाही की चूल सोन्याचे, सगळ्यांच्या घरोघरी भांडणं येतं.
जा आजीला, आजीला एक काकडी आण जा.
मी तर तुला माहिती आहे ना, मी सगळं सोडून दिलं. आपल्याला बीपी शुगर आहे, आपलं शांत बसायचं. कुणाचं काय एकमेकाच्या ओरावर बसा नाही तर भांडणं करा तर काय करा, मला कुणाचं घेणं देणं नाही.
असं होय, उघडलं की हसू होतं,
हां हां, हसू होतं.
फोन आलाय, फोन नाही का पण इकडं?
त्याच्यामुळं कुणाला नाही बाय मला हाय आमचं हाय तिकडं.
हॅलो, हा
पहिले दिवस आठवले की मला लय आनंद वाटायचा, पण आता काय नाही.
हा बोला की.
माणूस मेले तरी माणसाला दुःख आहे का ग?
बायपाशी होय. ए बाई, फोन आलाय या.
पहिलं माणूस एक, तुला आठवते का वशाची आई भाजून मेलती तेव्हा आपण अन्न तरी खाल्लं का?
ए बाई,
किती लहान होतो मी तर बाबा, किती वाईट वाटायचं आपल्या सगळ्यांना, रडलो होतो आपण सगळेजण,
चालू फोन आहे.
मग
कुठे गेली का बाई?
बाकीची माणसं.
आली आली जमा.
आणि दर पंचमीला 15 दिवस अगोदरच पंचमी वाजता नाचायच्या बाया, किती झोका पतंगीन कुठं काय हिंती.
पतंगी नसून नाही.
हो.
तर की
जे इकडे मिळत पतंगी नसून नाही.
हॅलो,
कमा गेली काय?
हं?
काय नाही ह्या मोदी सरकारचं खरं बर का.
कामाला लाग. सायकल घेऊन दिली, जात आपापल्या मार्गाने.
जाते गेली का?
हो गेली, सायकल घेऊन दिली, कुठवर चालत तरी यायचं.
हं.
जाऊ दे, जगाजागृत तू काही वेगळं केलं तेव्हा. जाऊ दे, तू पण कामाला जा आपलं मस्तपैकी, तेवढा आधार 4 रुपयाला.
माझी नसून जात नाही का कामाला?
हा मग
एवढीच बायको होय.
हा, मेडिकलमध्ये.
कुठं आहे कामाला?
होय, चांगलं आहे. कुठल्या बारामती आहे?
हा.
शिकलेली असेल चांगली. किती शिकली?
किती शिकली काय दहावी का काय?
आणि एकदा काय करतो?
ती मोटर पंप होय.
होय, शिक्षण त्याचं झालंय.
हा. चल म्हातारी बाई आहे दारात.
का चहा चहा पाणी?
काय?
चपात्या करायच्या.
जेवण काय बनवले?
भात, ह्याची भाजी काय नाही का?
पनीर होय.
हा, आणि पुऱ्या.
आणि चपात्या का पुऱ्या?
पुऱ्या.
होय.
तुला चहा पण नाही केला.
कर मग.
करते.
थांबते का थोड्या वेळ बस.
चहा पिऊन आले मी.
नक्की का?
काय आली की? कसली आहे?
कसली?
चांगली
चांगली चांगली चांगली.
बड्याला ये. हो हो.
ठकीच्या भावाचं आहे ना?
ठकीच्या भावाचा म्हणते, माझ्या भावाचा बाड्या.
बरं बरं.
<laughs>
ती UPI हे असतं ना, ती कनेक्ट नाही केलं युनियन बँकला अजून, म्हणजे ऑनलाईन खातं नाही अजून सुरू केलं युनियन बँकवर.
या ह्यांचा अधिकाऱ्याचा चष्मा आहे का माझी मारते ते पिशवी फेकून.
हा, मी विचारलं एका मॅडमला, त्यांनी स्वतः ह्याचं फॉर्म भरलं ते लाडकी बहीण योजनेचं लय जणांचं. त्यांना म्हणलं बँक खातं अजून लिंक नाही केलं, फॉर्म भरलाय चालतंय का?
तलाठी त्याला कैरी घ्यायची अजून दुसऱ्या.
त्या म्हणलं हो चालतं, तसं तुम्ही उद्या लिंक केलं तर चालतंय म्हणून.
होय.
बाळा, सानू, बर बर.
माझं मी गेलेले परवडले असते. 1 वाजता ते येणार म्हणून त्याच्यामुळे सगळं राहिलं आज माझं. दिवसभर इथं टाइमपास झाला.
दुसरं काहीच पाणी भरायचं नाहीये ना?
नाही, सगळं भरलंय मी बाळ.
संडासची टाकी.
सोयाबीन केलं का नाही केलं?
अयो, तो तिला सगळं.